गुढीपाडव्याचं औचित्य साधून मालवण शहरात मंगळवारी सायंकाळी हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समितीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहामध्ये हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आली. पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले नागरिक आणि आकर्षक पेहरावात सहभागी झालेली बच्चे कंपनी या सोहळ्यात लक्ष वेधून घेत होते. बार्देश शिमगोत्सव समिती गोवा यांचं ढोल पथक मालवणच्या शोभायात्रेचं वैशिष्ट्य ठरलं. भाजपा नेते निलेश राणे, आमदार वैभव नाईक यांच्यासह सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, नागरिक सहभागी झाले होते. मालवण शहरामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी भव्य दिव्य स्वरूपात हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात येते. यावर्षी स्वागत यात्रेचं हे एकविसावं वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणे हिंदूप्रेमी जनता मालवणवासीय यांच्या उत्स्फूर्त सहभागातून सायंकाळी भाजपा नेते निलेश राणे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून भरड दत्त मंदिर येथून स्वागत यात्रेला शुभारंभ करण्यात आला. या भव्य दिव्य शोभायात्रेमध्ये मोठमोठे ढोल, पारंपरिक वेशभूषेतील कलावंत यांच्या सहभागातील बार्देश शिमगोत्सव समिती गोवा येथील ढोल ताशा पथक सहभागी झालं होतं. याचा शुभारंभ आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते करण्यात आला. या शोभायात्रेत स्थानिक कलाकार यांच्या सहभागातून ऐतिहासिक चित्ररथ, सोबत घोडे, विविध वेशभूषा केलेले स्पर्धक यांच्यासह महाराष्ट्रीय संस्कृतीचं दर्शन विविध ग्रुपच्या माध्यमातून घडवलं गेलं. रात्री उशिरापर्यंत भगव्या उत्साहातील भव्य दिव्य स्वरूपात हिंदू नववर्ष स्वागत यात्रा नागरिकांनी याची देही याची डोळा अनुभवली. या नववर्ष स्वागत यात्रेतील राम लक्ष्मण सीता चित्ररथ हा अतिशय लक्षवेधी ठरला. महिला आणि पुरुष पारंपरिक वेशभूषा करून मोठ्या संख्येनं या यात्रेमध्ये सहभागी झाले होते. या शोभायात्रेत भाजपा नेते दत्ता सामंत, अशोक सावंत, विजय केनवडेकर, तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर, गणेश कुशे, माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर, सुदेश आचरेकर, दीपक पाटकर, महेश सारंग, ललित चव्हाण, भाऊ सामंत, राजू बेडिये, मंदार लोडबे, भाई मांजरेकर, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख बबन शिंदे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर, मंदार केणी, यतीन खोत, उमेश मांजरेकर, बाबी जोगी, मंदार ओरसकर, तपस्वी मयेकर यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.